प्रतिपदचंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शिवसैष्य मुद्रा भद्राय राजते. प्रतिपादेच्या चंद्रकोरेप्रमाणे वाढत जाणारी, विश्वाला वंदिलेली शहापुत्र शिवाची मुद्रा लोककल्याणासाठी शोभत आहे. नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट नितीन कटरे तुम्हाला आज सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. मित्रांनो, मी आज 1 जानेवारी 2025 रोजी एक छोटासा संकल्प केला आहे. माझा संकल्प आहे शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा जागर. या छत्रपती शिवरायांच्या विचारांच्या जागराच्या माध्यमातून मी आजपासून ते 19 फेब्रुवारी 2025 पर्यंत टोटली 51 भागांच्या माध्यमातून मी तुम्हाला शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा संपूर्ण इतिहास सांगणार आहे. आणि मला खात्री आहे, या महाराष्ट्रातील तमाम जे शिवरायांचे मावळे आहेत, जे छत्रपतींचे मावळे आहेत, हे प्रत्येक मावळा या कार्यक्रमामध्ये सहभागी होईल आणि माझ्या ह्या कार्यक्रमाला भरभरून तुम्ही साथ देचाल, शुभेच्छा देचाल. मित्रांनो, प्रत्येक दिवशी संध्याकाळी 8 वाजता हा आपला एक व्हिडिओ तुमच्या पुढे येणार आहे. त्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक दिवशी मी शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास तुमच्या पुढे सांगणार आहे. प्रत्येक भागामध्ये तुम्हाला शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या वेगवेगळ्या मोहिमा असतील, वेगवेगळ्या जे जे काही छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यात ज्या ज्या काही घटना घडल्या, छत्रपती शिवाजी महाराजांनी 50 वर्षात ज्या ज्या काही गोष्टी केल्या, त्या प्रत्येक गोष्टी सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, जगाच्या पाठीवरती कुठेही जावा, शिवछत्रपती शिवाजी महाराज की म्हटलं की आपली नाती जुळतात. शिवछत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की आपल्याला मदतीचे अनेक हात पुढे येतात. शिवछत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की प्रत्येक अशक्य गोष्ट ही शक्य होत असते. मी म्हणून मित्रांनो, मी हा एक छोटासा प्रयत्न करतोय, मी हा एक छोटासा संकल्प करतोय. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास मी तुमच्या पुढे मांडणार आहे आणि यासाठी मला तुम्हा सर्वांचं सहकार्य हवं आहे आणि मला खात्री आहे की तुम्ही मला सहकार्य करचाल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.